पुरी भरायला आलाय का काय करायला आलाय?
खाली या.
पैशाची व्यक्ती.
हा बघा बाई, घराणं चांगलं आहे, पोरगा चांगला आहे, पोरगा ए
हा
पैशावाला आहे.
पैशावाली व्यक्ती.
बाई.
हा
40 लाखाची कोथंबीर विकली म्हणून सांग.
हा, 40 लाखाची कोथंबीर आणि तेच नाही.
40 लाखाची. हा, 42 लाखाचं वांग विकलं म्हणून सांग.
हा, वांग इकडे 42 लाखाचं आणि तेच नाही,
वांग 200 लाखाचं आलं विकलं म्हणून सांग.
200 लाखाचं आणि याच्या मला नाही नाही अजून काय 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 काय.
200 लाखाचा कांदा विकला म्हणून सांग.
अगं बाया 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 बाया, 200 लाख याला कळत?
खोटं बोल पण ट्रेक्टर बोल, मला काय कळतं मग सांग.
200 लाख तू पाहिलेच का रे? 100ची नोट पाहिले का तू? 200 लाख म्हणायला लागला.
अरे असं तिला तुला काय सांग सांग.
मग मी सांगतोय ना तिला, थांब मग जरा गेलाय.
माझ्याबद्दल तिला पटव.
हा
पटवली मी, उठवली म्हणजे गावाकडे यायला तुला काय करायचंय?
हा हा, असं असू दे, थांब लाईन थांब मला म्हणजे बाय इकडे. मग तुमच्याकडे मुली काय आहेत का? मग मुली असल्या तर आम्हाला दावा.
आहेत ना, जाऊ दे ना.
हा हा बघा, मी नवऱ्याचा काका, हा यो नवरदेव, हा नवऱ्याचा मोठा भाव, हा तो नवऱ्याचा बारका भाऊ.
हो का? नवरदेव. बर बर. तिलाही वाकून बघते तो मगापासून.
हा त्याला सवय सवय, हा त्याला सवय.
सवय त्याला.
ते का?
आणि ती आमच्यात कसं आहे, शेंडबळ आहे ना, हा बारका आहे लास्ट नंबर, म्हणून आम्ही त्याचा लई लाड करतो, त्याला लई सवय.
हा हा
मग तुमची आम्हाला सवय दावा, आपलं मुली दावा.
काय नाही मुलगी मुलगी
हा मुली मुली दावा.
अगं उषा,
काय नाव आहे मुलीचं?
उषा,
उषा.
ए
या बोलून.
ए कधी यायचे तुझे उशे?
उषा,
हा ये. कस? हा
कोण मी? कुठं? तिकडं एकटा बा याचा कटवला 500 रुपये घेईन.
ए, अ पाहुणा,
ए बाबा बघ, ही पोरगी बघ.
मला लग्न करायचंय, मी स्वतः माझ्या डोळ्यात पाहणार आहे, तुम्ही शांतपणा करायचं नाही. हा सोलापूर, शिरूर, पुणे, सांगली, बीड, कुठं बी तयारी आहे माझी.
कशाला?
तयारी तुला मुलगी बघायला आणि तयारी आहे माझी. ए
ही पोरगी नका मला, ही पासच नाही.
नाही ना पाच तुला.
पाच
नाही नाही,
हो बाई, काय दुसरी काढा.
अहो एवढी देखणी मुलगी माझी.
हा
तिला काय मिठा सगळं नाही खायचे आम्हाला. पाठी तिकडं.
बरं झालं.
हा दुसरी पोरगी जावं.
अगे करू नका,
काय करू नका,
असू दे असू दे, काय असू दे.
करू नका.
करू नका.
हा
माझं नाव, हा माझं नाव, हा माझं नाव म्हणजे करीन.
काय?
ओ नो,
काय तुला काय वाजत आहे काय रे?
अरे बघ ना, अगं बाय बाय बाय.
का थंडी वाजत आहे? अरे झालं काय?
अ पाहुण्या, अहो काय झालंय तुम्हाला?
काय झालं म्हणजे ही पोर चापसा लागली मला. इकडे ये. काय चापसा चापसी करायला लागली?
अहो तिला दिसत नाही ना.
दिसत नाही.
हा हा नाही नाही, दिसतच नाही हो तिला.
रातांधळी रातांधळी कसं काय?
अहो गिरणात नाही ती.
असा विषय.
काय नाही ऐकलं मी.
ऐकलंस का? नाही ऐकलं?
नाही नाही.
अरे हे भया थांब.
अगं थांब नाही भुंडे.
काय
ए, काय बी म्हणू नका पोरीला माझ्या.
नाही नाही
बघ, हिचा नवरा आहे, हिचा नवरा गिरणाच घरी येता, घरी हा घरी यायचा, घरी गिरणाच्या वेळेला घरी यायचा.
हिचा नवरा. हा गिराणा. हा हा
यांची गिरण चालू. आता हिला धरू करण.
नको असू दे, तुझी धाकटी बहीण आहे ती.
हा ही सारखी चोळायला लागली. अगे पुरी गबस.
हा हा हा
हिचा नवरा घरी यायचा गिरणाच्या वेळेला, यांचं गिरण चालू व्हायची, मग ही पीठ पडायचं.
चालू व्हायची.
ए, ही पसंत नाही.
मग नाही.
ही तिला पहिले नेऊन घालायची होती ती. ही पोरगीच नको. अशा पोरी नको. माझं तुला सांगतो, माझं जर डोकं फिरलं मी कोणाच्या बापात ऐकत नाही.
ए बाबा, तू पोरी बघायला आला का पोरं द्यायला आला?
ए ए बाई, तो नवरा लय बेकार आहे का? हा
तुमच्या कशी ठेवा त्यो.
हो का?
थांब ना.
ए, ए,
तिला सांग माझ्याबद्दल.
तुला तुला पोरगी तुला बघायची आहे ना?
माझा राग लय बेकार.
ये नवर देवा.
अशा पोरी दाखवते की अशी करते, अशी टाकते.
थांब जरा, थांब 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 थांब. हो बाई, दुसरी पोरगी बोला. अरे पाणी बाहेर काढ पोरगी.
दुसरी बोलू काय?
तिसरी.
अगं सत्यभामा,
काय झाले?
हे पोरगी सांग बाबा
सत्यभामा.
सत्यभामा.
म्हणल्यावर भामटे असत पाहिजे आपलं ते.
हा तिकडे जाय, तिकडे जाय, तिकडे जाय, इकडे. का का तू का माझ्या बेसरात हात घालायला लागली? हो बाई इकडे या. ही काय विषय?
अहो ही सुद्धा गिरणातलंच आहे.
अरे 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 अरे, म्हणजे तुमच्या वेळेला या पोरीच्या वेळेला सारखं गिरायलाच पडायचं का?
गिराणच पडलेलं.
सगळ्यात सारखं गिरायला पडायचं.
मला काय माहिती नसायचं, त्याच्यामुळं असं होऊन गेलं.
हा असा विषय झाला का?
हा ना,
मग ही बी गिरणच लावली का?
हो ना.
ए बाबा हे बघ,
नाना ती पोरगी कशी करते? अय नाना ती पोरगी कशी करते?
कशी?
उठ उठ गोपाला. बाईला स्वयंपाक येतो काय?
असू द्या. ह्यो माझा नवरा मुलगा, हा ही नवरी, यांना दाखवायला आणले.
हा नवरा.
मला एक सांगा, या पोरीला स्वयंपाक येतो? स्वयंपाक
स्वयंपाक म्हण ना, एवढा काम शुद्ध बोलतो. स्वयंपाक
स्वयंपाक हा
अहो पाहुणा, अहो बोलणं केलं का बोलण्याचं पिल्लू केल्यावर?
कसलं बिल असते?
अहो एवढं माझ्या छानशी मुलगी स्वयंपाक बनवते ना, तुम्ही एकदा जर तिच्या हातचं जेवलं ना तर तुम्हाला सारखं सारखं ध्यान होणार.
हा हा खरंच काय असं आहे?
हो ना, असलं भारी स्वयंपाक माझी मुलगी बनवते.
म्हणजे हिला स्वयंपाक येतो?
अहो येतो ना.
मग मला सांगा, हिला वंटेनेचं वरण येतं का?
वाटाणा म्हण ना, इतकं शुद्ध काम बोलतो.
मग हा बरं असू द्या, येतंय ना?
वाटाणा वाटाणा. हा होतं ना शब्द.
वरण येतंय वरण. हा हिला भंत येतो का?
अरे भात म्हण ना, पांढरा भात.
अरे ती पोरगी बघ ना कशी करती, तिच्याकडे बघून मी फापडायला लागलो.
फापलं नको.
हा? नको ना?
काय होणार नाही.
भात येतो, भात भात.
येतो ना.
बर बाई, हिला पच्चा ते पच्चा ते.
ओय, ओय,
चपात्या बोंबल चपात्या.
हा, चपात्या चपात्या द्या, चपात्या येते.
हो येते का? लय भारी बनवते चपाती.
हा का बाया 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 बाया, फरक काय?
पोळ्या तर इतक्या भारी बनवते ना, पोटावर उकळून पोटामध्ये जाते.
हा, म्हणजे शिरेवाणी असं आहे का?
हो ना.
बरं असू द्या. चपात्या करताना <clears throat> लाटणं कोणच्या हातात देतो?
या.
या हातात.
हो ना.
म्हणजे चपात्या या हातात करते, म्हणजे सगळा स्वयंपाक असं करते, असं करते स्वयंपाक.
होय. याच हातचं बनवते. हो. होय, होय.
मग स्वयंपाक करते ना, <clears throat> चपात्या करते ना, चपात्या.
हे तुझा हात आहे ना मध्ये.
ए इकडे तुझं चांगलं झालं, सोन्यावर पिवळं झालं अरे.
काय म्हणतो?
हा, मग चपात्या बी करते ती.
हा हा
हा, चपात्या करताना लाटण्या या हातात धरती, त्या लाटण्याला तेल लावती, हुंडा घेती, पळपोटावर ठेवती. कशी म्हणती मग जेवताना?
कशी कशी?
ए येडे पोट भर जेवत जा.
हा
कशी म्हणते माहितीये का?
हा हा.
खा चपाती, घे चपाती, खा चपाती, घे चपाती. बरोबर आहे.
बाई
बोला
तुमच्या पाया पडतो, पण स्वयंपाक करताना हिच्या हातात मिरची पावडर देऊ नका, सगळ्या चिवड्याचा नाश करीन.
हा हा हो.
बाई, तुम्हाला एक माझे हात जोडून नम्र विनंती.
बोला ना.
बाई, पोरीला सगळा स्वयंपाक येतो बरोबर?
येतो. हा.
<clears throat> या फक्त विषय एकच करा, या पोरीच्या हातात लाल मिरची पावडर देऊ नका, नाहीतर चिमणी आहे ना लय उड्या मारल.
हा.
हे काम करा, ही पोरगी जिथं होती तिथे नेऊन घाला. आम्हाला काय लग्न करायचं नाही, तुम्ही काही पोरगी दाखवत नाही.
नाही ना?
इकडे आता त्या मुली काय मला पास नाही.
हा,
एक काम करतो, ही पोरगी मला पास आहे.
तुझी सासू आहे ती सासू.
ए मला जास्त जमते.
अरे सासू आहे ती. बाई जाऊ द्या, असू द्या, थोडीफार टिंगल झाली. आम्हाला आता चार गाणे ऐकून दाव.
नाही नाही चार नाही, चांगले 7-8 हजार रुपये काम आहे तुम्ही
मग
ए, माझ्या वाड्यावरती चला, वाड्यावर.
7-8 हजार ती काय मशीन आहे रे? हा.
वाड्यावर चपात्या खायला.
हा हा.
धन्यवाद रसिक मंडळी, धन्यवाद. या हास्य विनोदानंतर.